Audio Jungle.
कृपया सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला जागा उपलब्ध असेल, ॲडव्होकेट सय्यद करीम भाई.
गंगाखेड विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक, या निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस या शहरामधनं रॅली काढून या सभेपाशी सभेमध्ये आपण सर्वांनी उपस्थिती, आपल्या सर्वांची उपस्थिती लाभली आहे. या सर्व गंगाखेड, पालम आणि पूर्णा या सर्व माझ्या शेतकरी बांधव आणि तरुण मित्र आणि माझ्या माय जनता आणि माझ्या माता बहिणींनो यांचा सर्वांचा या निमित्तानं मी आपल्या सर्वांचा निमित्तानं मतदान रूपी मी आशीर्वाद आपल्याला मागणार आहे. मला आपण आशीर्वाद द्यावा ही मी आपल्याला हात जोडून विनंती करणार आहे. आपल्याला ही निवडणूक विकासावर लढली पाहिजे. विकासावर लढत असताना आपण मागच्या पाच वर्षात काय केलंय हे सांगितलं पाहिजे आणि निवडून आल्याच्या नंतर पुढच्या पाच वर्षात मी काय करणार आहे हे सांगितलं पाहिजे. मी आपल्याला सांगू इच्छितो, मागच्या पाच वर्षात मी काय केलं ही माझी पुस्तिका आहे. ही माझी पुस्तिका जवळजवळ सर्वांना ही पुस्तिका मी दिलेली आहे आणि या पुस्तिकेमध्ये सहा हजार तीनशे कोटीची यादी आहे. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये मी काय करणार आहे हा माझा जाहीरनामा आहे. आणि आपण जर बघितलं आमचे विरोधक निवडणूक कशाच्या जीवावर लढताय, निवडणूक काय म्हणून लढताय ह्याच्यामध्ये न जाता मी सांगेन, मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी काही केलेलंच नाही तर ते काय सांगणार? सांगायला काहीतरी पाहिजे. जेव्हा सांगायला काही नाही तर ते काही सांगणार नाही. पुढच्या पाच वर्षात निवडून आल्याच्या नंतर मी काय करीन हे सांगायला बुद्धी लागते. मुळीच्या मेळाव्यात तर मला एका उघड्या जीपमध्ये असं मिरवणूक काढून एक किलोमीटर घेऊन गेले मा सर्व माझे मराठी बांधव माझ्या स्टेजपर्यंत घेऊन गेले आणि तिथं सर्वांचे भाषणं झाले. मग इथं किसनराव आहेत, इथं रोकडे दादा आहेत, इथं साहेबराव आहेत, या सर्वांनी भाषणं केले. आणि भाषणं करत असताना साहेबराव म्हणले, वीस पंचवीस वर्षामधून मार्केटचा मी सदस्य आहे, माझी खूप इच्छा आहे मला सभापती व्हायची, पण ती माझी इच्छा पूर्ण होऊ दिली नाही. माझ्या समाजाच्या काही लोकांनी माझे ह्याचं टंगडवर त्याचं टंगडं पायावर पाय घाल मला सभापती होऊ दिलं नाही, पण या आमदारांनी मला सभापती केलं. कसला जातीवाद म्हणले, कुठला जातीवाद आहे आमदारामध्ये? किसनराव भोसलेंनी भाषण केलं. किसनराव भोसले म्हणले, या इसादवाल्यांनी मला, इसादवासी जेवढे आमच्या गावांनी मला चाळीस वर्षात कधी गुलाल लागू दिला नाही, चाळीस वर्षामध्ये कधी गुलाल लागू दिला नाही, पण या माणसाने मला जिल्हा परिषदला डोळ्यात पाणी आणून पदर पसरून मला निवडून आणलं. हा कुठला जातीवाद आहे? त्यानंतर रोकडे दादाचं भाषण होतं शेवटचं. रोकडे दादा म्हणले, माझ्या मुलाला सभापती केलं, मला बँकेला मदत केली, मला जिल्हा परिषदला मदत केली, माझ्या एका पोराला तालुका अध्यक्ष बनवलंय. तालुका अध्यक्षच नाही तर नगरपंचायतमध्ये स्वीकृत सदस्य पण केलं. हा कुठला जातीवाद? मार्केटचा सभापती केला का गजानन रोकडेला आणि बाळासाहेब रोकडेंना नगरपंचायतमध्ये स्वीकृत सदस्य केलं. चहा प्यायला नाही मी त्यांचा, फुकट केलं. हा कुठला जातीवाद आहे? असे बरेच उदाहरणं होते, असे बरेच उदाहरणं झाले. मी जातपात कधी बघितली नाही, फक्त दोन जाती आहेत, एक स्त्री आणि पुरुष, ह्याच्या पलीकडे मला जात नाही.
वयाच्या अठराव्या वर्षी मी या महाराष्ट्रातून बाहेर पडलेलो आहे. वयाच्या अठराव्या वर्षी मी पूर्ण देशात फिरतो. मी कुठलीही कुठलाही प्रदेश सोडला नाही. मध्य प्रदेश असो, युपी असो, बिहार असो, त्याच्यानंतर तुम्ही ओडिसा असो, केरला असो, मद्रास असो, मध्य प्रदेश असो, गुजरात असो, या सर्व राज्यात मी कामं केले. या सर्व राज्यात मी कामं केलेले आणि म्हणून माझी गाठ कधी तीन तीन चार चार वर्ष मी या माझ्या माझ्या भागामध्ये जन्म झाला कधी आलो नाही. पण वरी परमेश्वराची लीला असते आणि त्या लीला आहे म्हणून एक दिवस मला इथे यावं लागलं. कारण मी कितीही मोठा असलो तरी मला कोणी ओळखत नाही आणि ओळखत नाही तर मी तर काहीतरी ओळख आपण केली पाहिजे, आपण आपल्या माणसासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून आपण दोन हजार सहाला सगळ्यांनी ऊस कापून जवळजवळ सगळ्या रस्त्यावर टाकला होता. ही परिस्थिती होती आणि ती परिस्थिती बघून डोक्यात कारखाना टाकायचा विचार आला. कारखाना एक बी पैसा कोणाकडून न घेता कारखाना टाकला. कारखाना चालतोय आज. कारखाना माझा असेल नसेल सोडून द्या, पण ते झाड जे लावलंय ते झाड तुम्हाला आयुष्यभर तुम्हाला सावली देणार आहे. आयुष्यभर तुमचा तिथं ऊस घेऊन जाणार आहे, ऊस तिथं गायब होणार आहे. मी काय वाईट केलं? मी फक्त विकास करतो म्हणून मला टार्गेट करता का? मी फक्त गावागावात माझे संबंध ठेवतो, माझ्या कार्यकर्त्याशी भेटतो, माझ्या कार्यकर्त्या दुःख सुख दुःख ऐकून घेतो, त्या कार्यकर्त्याला मदत करतो. एक माझा मालेवाडीचा बंजारा समाजाचा मुलगा आहे, तो मुलगा त्याचे आई वडील वगैरे सगळे माझ्याकडे आले. साहेब म्हणले एम बी बी एसला नंबर लागलाय, आम्ही ऊसतोड कामगार आहेत, आमच्याजवळ पैसे नाहीत आणि ठीक आहे, आम्ही काय तुम्ही जर काही मदत नाही केली तर मी एम बी बी एस करू शकणार नाही. मी म्हणलं तुम्हाला काय हवं आहे? त्यांनी सांगितलं मग आमची राहायची व्यवस्था करा, महिन्याचा आम्हाला खर्च द्या. मी अभिमानानं सांगतो, इथं बाबूराव बसलेले त्यांच्या शाळेचा तो विद्यार्थी आहे आणि त्या विद्यार्थ्याला ते मायक्रो जे कानाला लावून जे बघायचं असतं, काय म्हणतात त्याला, मायक्रो मायक्रो काहीतरी असं काहीतरी मायक्रो जे बघायचं असतं त्याला म्हणतात स्टेटस्कोप. हा, ते म्हणतात, ते त्याला दोन घेऊन दिले, त्याला दोन ड्रेस घेऊन दिले, त्याला राहायची व्यवस्था केली आणि आजपर्यंत महिन्याला दहा हजार रुपये पाठवतोय चार वर्षात.
हे वाईट करतोय मी का? हे समाजकारण नाही. त्यानंतर कितीतरी मी सांगतो तुम्हाला, कोल्हापूरला एक विद्यार्थिनी होती ताडकळसची, तिला फीस भरायची होती आणि तिला परीक्षेला बसू देत नव्हते. ऐंशी हजार रुपये तिथली फीस भरली मी. ताडकळसची एक मुलगी आहे, ती आज डॉक्टर होते, बी एम एस डॉक्टर होते ती. येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला तीन नंबरचा आपलं क्रमांक तीन नंबर आहे आणि त्या तीन नंबरच्या क्रम क्रमांकापुढे आपला ऑटो रिक्षा आहे. त्या ऑटो रिक्षावर आपण मतदान रूपी मला आशीर्वाद द्यावे ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा नमस्कार.
आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेबांचा.